दादा, तुमच्या भागामध्ये चर्चा कोणाची आणि येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा काय?
बरं का, आत्ता सध्या चर्चामध्ये असं दोन्हीकडे संमिश्र प्रतिक्रिया आहे. दोन्ही बाजूनी प्रतिका म्हणजे प्रचार वगैरे जा चांगला चाललेला आहे, पण लोकांच्या मनामध्ये काय हे अजून सांगता येत नाही. बहुते बहुतांश लोक विकासाच्या मुद्दे मतदान करणार आहेत. तर आत्ता सध्यापर्यंत काय सातारा जिल्ह्यामध्ये विकास केला झालेला नाही आणि विद्यमान खासदार कोण जे होतील त्यांच्याकडून जास्तीत जास्त आम्हाला विकासाची अपेक्षा आहे. उदाहरणार्थ बेरोजगारी असेल, उद्योगधंदे असतील, या समस्या प्रामुख्याने सोडवले पाहिजेत असं माझं वै वैयक्तिक मत आहे.
पाटणमध्ये अपेक्षित काय तुम्हाला खासदाराकडून?
पाटणमध्ये अपेक्षित म्हणजे असंच की हा दुर्गम भाग आहे, या दुर्गम भागामध्ये रस्ते असतील, पाण्याच्या समस्या असतील किंवा उद्योगधंदे असतील, या समस्या प्रामुख्याने सोडवाव्यात असं माझं मत आहे.
चर्चा कोणाची?
चर्चा दोन्हीकडे चालू आहे, अगदी पन्नास टक्के चाललेलं आहे सगळं वातावरण.
अपेक्षा म्हणजे काय, ब- ब- ह्या ह्याच्यामध्ये म्हणजे पा पाटण तालुक्यामध्ये काय विकास झालेलाच नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे समसमान आता चालू तर आहे, पण अजून काही कुणाचं कुणाला सांगता येत नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कसं आहे, आता ही आमच्या या मल्हारपेठ विभागाला किंवा निसरे विभागाला हे आम्हाला दफनभूमीची अजूनपर्यंत सोय नाही आहे पहिल्यापासून, आणि ती व्हावी एवढीच कुठल्याही खासदाराची आमची अपेक्षा आहे, खासदारांना अपेक्षा आहे एवढीच.
आता भागामध्ये सर्वसाधारण तसं पाहायला गेलं तर दोन्ही निम्म निम्म असल्यामुळं चर्चाही करता येणार नाही, पण आमची अपेक्षा आहे की जास्तीत जास्त श्रीकांत काय शिंदेचं नाव काय, शशिकांत शिंदे यांनी जरा आले तर विकासाच्या बाबतीत आम्हाला त्यांच्याकडे प्रत्येकाला जाता येईल, भेटता येईल अपेक्षा आहे आणि ते म्हणजे हे करता येईल, त्यांना काम करतील असं एक आमची अपेक्षा आहे. तसे आमचे श्रीनिवास पाटलांनी भागाचा विकास तसा आमचा पहिल्यापासून चांगलाच केलेला आहे. आत्तापर्यंत खासदार झाले त्या श्रीनिवास पाटील सोडले तर एक प्रमिला काकीने केलेलं आहे भागाचं जरा चांगलं, त्या पद्धतीनं शिंदेसाहेब देखील करतील अशी आमची अपेक्षा आहे आणि जास्तीत जास्त त्यांनी यावं अशी आमची अपेक्षा आहे.
आम्ही पाटण तालुक्यातले रहिवासी आहे, साजूर गाव आहे माझं. आणि आमच्या या खासदारांकडनं एकच अपेक्षा आहे की आमच्या तरुणांना आणि सर्वसामान्य जनतेतील सर्व लोकांना त्या खासदारांचा कुठेतरी आम्हाला फायदा व्हावा ही आमची अपेक्षा आहे येणाऱ्या खासदारांकडून. मध्ये कोणत्याही पक्षाचे खासदार असो, आम्हाला त्याच्याशी काय घेणं देणं नाही, फक्त आमच्या जिल्ह्याचा, आमच्या तरुणांचा विकास त्यांच्याकडनं झाला पाहिजे ही फक्त आमची अपेक्षा आहे. आणि शंभर टक्के आमच्या जिल्ह्यात शशिकांत शिंदे साहेबांची चर्चा आहे आणि आमच्या मनातला खासदार शंभर टक्के शशिकांत शिंदे साहेब आहेत आणि तोच होणार.
माझं नाव राजेश पाटील, मी विह्याचा आहे. येत्या असणारा या इलेक्शनमध्ये सर्वसामान्य नागरिकांना किंवा मतदारांना तो खासदार पूर्ण वेळ उपलब्ध व्हावा, असणाऱ्या सर्व सुविधा और त्यांना येणाऱ्या अडीअडचणी पूर्ण करावा असावा आणि तो सुसंस्कृत सुशिक्षित असावा. आमच्या सर्व मतदारांच्या नजरेमध्ये असणारा एकच पक्ष आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, तुतारी शरदचंद्र पवार साहेब.
आणि आम्हाला अ, आमच्या सातारा जिल्हा सदैव त्यांच्या पाठीशी राहिलेला आहे आणि त्यांनाच आम्ही सर्व युवक आमचं एकच ध्येय आहे की शशिकांत शिंदेच खासदार व्हावं आणि त्यांनी पाटण तालुक्यासाठी अ, तरुणांसाठी रोजगार निर्मिती करावी और एम I D C त्यासाठी काहीतरी करावं, अशी आमची सर्व सर्व का अ, मतदारांची अपेक्षा आहे.
तसा पाटण तालुक्याचा विचार केला तर पाटण तालुका हा शरद पवाराचा शंभर टक्के. कमळ कमळ हे चिन्हच इकडे बघ त्या मल्हारपेठ परिसरात किंवा इतर ठिकाणी कमळ हे चिन्ह नाही. आता शिवसेना शिवसेना जर असेल उद्धव ठाकरेची तर त्याला बी किंमत आहे. नुसतं शरद पवार नाही, हे उद्धव ठाकरेला बी किंमत आहे. कमळाला इथं अजिबात स्थान नाही. टक्केवारी शरद पवार किंवा उद्धव ठाकरे दोन्ही गट तुल्यबळ असल्यामुळं साठ टक्क्याच्या वर निश्चित चालणार, निश्चित चालणार. आत्ता अशी चर्चा आहे की महाराजाला मत द्यायचं का नाही, ही सगळीकडे चर्चा आहे. त्याला कशासाठी द्यायचं मत? आणि मुळातच कमळ असेल तर अजिबातच द्यायचं नाही.
अ, भागामध्ये चर्चा म्हणाल तर तशी समसमान आहे. अ, तरीसुद्धा पाहताना सर तुतारी तर आघाडीवर दिसते सध्या तरी आणि आ- आघाडीवरच राहील असं वाटतंय सध्या तरी. अ, अपेक्षा म्हणजे उमेदवारांकडून ह्याच आहेत की त्यांनी इथले सामान्य जनतेचे प्रश्न संसदेत जावं. कमीत कमी ही तर अपेक्षा आहे की बाबा त्यांनी संसदेत उपस्थित तरी राहावं. प्रश्न विचारणे न विचारणे ही नंतरची गोष्ट, पण आधी तिथे जाऊन त्यांनी तिथे उपस्थित तरी राहावं आणि अ, तेव्हाच ते प्रश्न जातील. रोजगाराबद्दल, टुरिझम, भले हा दुर्गम भाग आहे बऱ्यापैकी, तरीसुद्धा टुरिझमला एक चांगला स्कोप आहे सर, त्याच्यावर काम करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
आमच्या पाटण तालुक्यामध्ये श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या नावाची चर्चा आहे.
खासदार म्हणून अपेक्षा?
खासदार म्हणून अपेक्षा अशा की केंद्राच्या योजना या तालुक्यामध्ये यायला पाहिजेत, तरुणांना रोजगार मिळेल अशा प्रकारचे प्रकल्प केंद्राकडून यायला पाहिजेत. आमच्या तालुक्यामध्ये राज्य शासनाकडून अनेक योजना आणि चांगल्या प्रकारचा निधी आमच्या पाटण तालुक्याचे लोकप्रतिनिधी आणि राज्याचे उत्पादन शुल्क मंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांनी राज्य शासनातून खूप चांगल्या प्रकारे गेल्या पाच वर्षामध्ये आणि त्याच्यापूर्वीचे त्यांच्या आमदारकीच्या काळामध्ये त्यांनी निधी आणलेला आहे. आता फक्त केंद्र शासनाकडून काही चांगल्या योजना या तालुक्यामध्ये याव्यात अशा अपेक्षा आहे.
आणि विकास काय, ह्यो माणूस काय करू शकतो? याला भाषण साधं बोलता येत नाही, तर ह्यो माणूस काय करू शकणार आहे? काहीच करू शकत नाही सातारा जिल्ह्यात. हे शशिकांत शिंदेच करू शकेल सातारा जिल्ह्याचा विकास. आणि ह्यो माणूस कसा आहे, याला खासदार केला काय केला, सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात काय ह्या माणसानं विकास केला? फक्त गुंडच सांभाळते.
या भागामध्ये शशिकांत शिंदेना नव्वद ते ऐंशी टक्के मतदान होईल.
शंभर टक्के शशिकांत शिंदे येणार निवडून.
अपेक्षा?
अपेक्षा तीच की आम्ही वडाप व्यवसाय काही हाफ तिकीट बंद करावा, आमचा व्यवसाय चालू राहावा.
मी मल्हारपेठ, पाटण तालुका या विभागातून बोलतोय. या ठिकाणी उदयन महाराज खासदार खासदारकीला उभे राहिले, भाजपतर्फे ते उभे राहिलेत, त्यांनाच आम्ही निवडून आणणार आहे.
आणि
कारण ज- का कारण त्यांचे ते आपले नेते आहेत की नाही, आपले आपले नरेंद्र मोदी साहेब, त्यांनी आपल्या देशासाठी भरपूर काम केलेलं आहे. जगात त्यांची लोकप्रियता वाढलेली आहे, म्हणजे आपल्या देशाची.
आम्ही पाटणचा रहिवासी आहे आणि पाटण सातारा कराड लोकसभा मतदारसंघात येतो आणि आम्हाला येणाऱ्या खासदाराकडनं अशी अपेक्षा आहे की पाटणकडं आत्तापर्यंत खासदाराने दुर्लक्ष, राज्यसभेचे असू दे नाही तर कुठले पण खासदार असू दे, त्याने पाटणकडं दुर्लक्ष केलेलं आहे. पाटणचा विकास व्हायला पाहिजे, पाटणमध्ये उद्योगधंदे यायला पाहिजेत. तरी पाटणची मुलं आहेत जी बेरोजगार आहेत, ती पुण्या मुंबईला जी जाणारा लोंढा आहे ती जरा पाटण भागातच थांबल आणि पाटणचा विकास होईल. पाटणमध्ये तसं ब करण्यासारखं बरंच नेते मंडळी नाही, या दृष्टीने त्या निवडून येणाऱ्या खासदारांनी पाटणसाठी, पाटण शहरासाठी सुद्धा आणि पाटण तालुक्यासाठी प्रयत्न करावेत, ही अपेक्षा आहे आमची.
चर्चा कोणाची?
आता सध्या पाटण भागामध्ये शशिकांत शिंदेची चर्चा जास्त आहे, त्यांना जास्त या भागातनं मतदान मिळेल आणि त्यांना चांगलं लीड पडेल पाटण भागातनं, अशी आम्हाला वाटतं.
भागामध्ये चर्चा सध्या जे राष्ट्रवादीचे जे उमेदवार उभे आहेत, हा शशिकांत शिंदे साहेब, त्यांच्याच ह्याची जास्त चर्चा आहे आणि त्यांच्याकडून आम्हाला फार अपेक्षा आहेत. कारण विकास तसा अजून पाटण तालुक्याचा काही व्यवस्थित झालेला नाही, तर तो व्हावा अशी आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
भागामध्ये चर्चा कोणाची आणि येणाऱ्या खासदारांकडून अपेक्षा काय?
भागामध्ये चर्चा हे सांगू शकत नाही काय नेमकं, म्हणजे जे प्रत्येकाचं मत आहे. अपेक्षा अशी ठेवायची म्हणले तर विकास झाला पाहिजे गावाचा, परत तालुक्यात पर्यटन वाढलं पाहिजे, रोड रस्ते हे चांगले झाले पाहिजेत, हीच अपेक्षा. कोणी येऊ दे, विकास महत्त्वाचा.
उदयनराजे भोसले. कामाचं काय त्यांचं आहेच की, कामात चालू आहेच की.
भागामध्ये चर्चा कोणत्या पक्षाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
आमच्या पाटण तालुक्यामध्ये एकच चर्चा आहे की तुतारी यंदा वाजवायची. त्याचं कारण असं आहे, गेले तीन पंचवार्षिकमध्ये ज्यांना खासदार म्हणून दिलं त्यांनी ह्या पाटण तालुक्यामध्ये कोणत्याच विकास कामाच्या बाबतीत चर्चा केली नाही. आता एकच अपेक्षा आहे शशिकांत शिंदे यांच्याकडून की ते पाटण तालुक्याला योग्य रीतीनं न्याय देतील. पाटण तालुक्यामध्ये धरणांची कामं अपुरे आहेत, पर्यटनचा विषय आहे आणि ह्या मोठ्या विकास कामाच्या बाजूनं शशिकांत शिंदेच काम करू शकतील, अन्यथा कोणीही काम करू शकणार नाही. ही आज पाटणमध्ये चर्चा आहे.
एक टक्केवारी?
टक्केवारी म्हणजे सत्तर ते ऐंशी टक्के हे शशिकांत शिंदेला मतदान पडणार.
जे जे आज राजकारण चाललेलं आहे देशामध्ये, त्यामुळं आमच्यासारखे तर त्या बी जे पीसारख्या पक्षाला कधी वोटिंग करणार पण नाही, इथून पुढे तर नाही, ह्या वेळेस तर नाहीच नाही, इथून पुढे पण करणार नाही. जर त्या खासदाराकडून ज्या आमच्या सा ज्या मूलभूत मूलभूत आमचं जे हक्क आहे तो लाईट, पाणी, रस्ता किंवा बराचसा पाटण भागामध्ये रोजगार अजिबातच नाही लोकांना.
खासदारांकडून अपेक्षा?
आमच्यासारखे जे काही तरुण आहेत त्यांना बाहेरच जावं लागलं मुंबई पुण्यामध्ये, तर त्यासाठी इकडं काहीतरी रोजगार भेटावा एवढीच माफक अपेक्षा आहे.
भागामध्ये चर्चा कोणाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
आमच्याकडं भागामध्ये चर्चा म्हणजे शशिकांत जयवंतराव शिंदे हेच या विधान संसदेत दिल्लीला यांनाच पाठवायचं आहे, दुसऱ्या कुणालाही पाठवायचं नाही. आमच्याकडं मोदी म्हणजे सुरतवरनं आलेले लुटारू माणसांना कुणीही उभं करणार नाही. आणि कोयनेसारख्या महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी असणाऱ्या विभागाला कधीही आतापर्यंत न्याय दिलेला नाही, रेल्वेचं काम झालेलं नाही, विमानतळ नाही, कोणतीही सुधारणा नाही. फक्त आता असणाऱ्या राजकर्त्यांनी आपण स्वतः मुलगा आणि बायको ह्याच्या पलीकडं जाऊन काही राजकारण केलेलं नाही. त्यामुळं पाटण तालुक्यात एकच आवाज तुतारी म्हणून वाजणार, दुसरं कोणीही होणार नाही. नव्वद टक्के मतदान हे तुतारीला होणार. फक्त <clears throat> बोलबाला हा होत राहणार, पण त्याचा परिणाम मतदानावर होणार नाही.
छत्रपती उदयनराजे त्यांच्या आता सध्या जास्त चर्चा आहे, म्हणजे असं.
आणि अं, खासदारकडून अपेक्षा?
काय तेच खासदार म्हणून म्हणजे ते आहेत, एक नंबर टपला आहे.
भागामध्ये चर्चा कोणाची?
शशिकांत शिंदे.
येणार?
हा, येणार. काम बी मामाला दिली पाहिजे ती. काही लोकांची कामं नाही ती, काय नाही ती. माणूस उपाशी तपाशी असतं या, रोजगार मंजुरी नाही. पाटणमध्ये लेडीज सगळ्या फिरून मारून खाते त्या, काय अं, भाजीपाला विकून खात्या, ती बी महागाई झाली या.
कामं नाहीत.
कामं नाही ती, मग कसं वागायचं माणसानी?
तरुण इथले लोक कुठे कामाला जातात?
तिथली लोक बी कामाला जाते. आता इटभट्टी बंद होईल दोन महिन्यानं, मग काय खायचं लोकांनी? भांगलं बिंगलं नाही, काय नाही. कुणाला शेती आहे, कुणाला नाही. गोरगरिबाने कसं जगायचं सांगा.
सामान चर्चा चालू आहे इथं, पण आमच्या इथं जास्त करून आता शशिकांत शिंदे यांची चर्चा.
आणि येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा?
नोकरी मिळावी, बाकी काय अपेक्षा नाही. दोन वर्ष आम्ही बसूनच आहे, दोन तीन वर्ष झाले कामं नाहीत भागात. मुंबई पुण्याला जावं लागते कामासाठी, बाकी काय नाही. एवढंच की काम भेटावं, रोजगार भेटावा इथं, बाकी काय अपेक्षा नाही आपली. कुठल्याच नेत्याकडनं अपेक्षा नाही, कामाची फक्त अपेक्षा आहे. त्यांनी जर याच्यात लक्ष दिलं तर आम्ही त्यांच्याकडे पूर्णपणे लक्ष देऊ.
पाटणमधील मुलांना काही व्यवसाय नाही आहे, तिथं काही इंडस्ट्रियल एरिया नाही आहे. लोकांना काम करण्यासाठी मुंबई पुणा ठिकाणी जावं लागतं. दहा ते बारा हजारमध्ये काम करून तिथं खोली भाडं आणि खाण्यापिण्याचा खर्च दहा ते बारा हजार भागून तो क पगार तिथेच संपतो, तर घरी काही देणार? आमचा हाच उद्देश आहे की कोणीही येऊ दे निवडून, त्यांनी इथं रोजगार प्रस्थापित करावा, लोकांना नोकऱ्या मिळावा, हीच अपेक्षा आहे आमची.